या ठिकाणी आदिनाथ कारखान्याचे संजीवनी पॅनलचे नऊ
आज करमाळा येथील आंबेडकर पुतळ्या पुतळ्याजवळ राजाभाऊ कदम आणि ॲडव्होकेट राहुल सावंत यांचा सत्कार केलेला आहे. काय सांगाल?
आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनेलमध्ये राहुल भैया सावंत हे माझे वर्गमित्र व मागासवर्गीय मतदारसंघातून राजाभाऊ कदम या माझे मार्गदर्शक, त्यांना मी बोलून आज इथे सत्कार करत आहे त्यांचा आणि केला आहे. आदिनाथ सहकारी कारखान्यामध्ये संचालक पदावर निवडून निवडून आलेले भरघोस मताने, त्याच्यामुळे त्यांचा हा सत्कार केलेला आहे.
कुठल्या मंडळाने केलेला आहे किंवा काय, किती मंडळ काय?
युवा भीमनगर आणि किंग बॉईज ग्रुप या वतीने बाबासाहेब गोडके मित्र परिवार.
आता सध्या आदिनाथ कारखाना अडचणीत आहे, कशा प्रकारे यांना चालवण्यासाठी शुभेच्छा द्याल?
ह्यांना ह्यांना साकडंच घातलेलं आहे ह्यांनी की साखर बाहेर काढल्याशिवाय सत्कार करायला येत नव्हते. म्हणजे मी बॉडी अख्खी एकवीसची बॉडी बोलवली होती, पण ते साखर बाहेर पडल्याशिवाय कुठलाही सत्कार स्वीकारणार नाहीत असं यांचं साकडं होतं. पण ते साकडं लवकरात लवकर यांचं पूर्ण व्हावं ही एक त्यांना शुभेच्छा देतो.
वर्गमित्र आहे म्हणून तुम्ही हट्ट करून आणला का?
हो, वर्गमित्र आणि मार्गदर्शक माझ्या राजकारणात वीस वर्षापासून त्यांच्या हाताला धरून मी राजकारणात आहे असे राजाभाऊ कदम व वीस वर्षापासून सुभाष अण्णा सावंत यांच्या कुटुंबात मी वावरलेलो आहे आणि त्यांच्यामुळे संबंध त्यांना बी डावलता न आल्यामुळे दोघंही सत्कार स्वीकारायला आलेले आहेत.
शुभेच्छा शुभेच्छा काय?
हे आदिनाथ कारखाना हा लवकरात लवकर चालू करून की तालुक्यातील जनतेला दाखवून द्यावं की नऊ नऊ युग संजीवनी पॅनेलनी जी भरघोस मतांनी निवडून जसे दिले तसेच मतांनी शेतकऱ्यांना बी यांनी त्या पद्धतीने आनंद साजरा करायला चान्स द्यावा आणि लवकरात लवकर कारखाना चालू करावा, एवढी मी यांच्याकडून अपेक्षा करतो.
काय करायचं? वकील साहेब, या ठिकाणी आताच आपला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ एक भव्य असा वाजत गाजत एक सन्मान करण्यात आला, काय सांगाल?
आमचे मित्र Baba Ghodke, Bhimnagar group, Kings group आणि बाबा घोडके मित्र मंडळ यांच्या वतीने माझा व आमचे सहकारी अध्यक्ष राजाभाऊ कदम यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. हा सत्कार आयोजित करण्यामागे आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनल मधून आम्हाला करमाळा तालुक्यातील सभासदांनी आबांवर आणि भाऊंवर आणि मोहिते पाटील यांच्यावर विश्वास ठेवून आम्हाला निवडून दिलं. आम्ही निवडून आल्याबद्दल आमचे मित्र असल्या कारणाने त्यांनी आम्हाला आणि अध्यक्ष राजाभाऊ कदम यांना या ठिकाणी बोलून त्यांनी आमचा आदर सत्कार केला.
भाऊ, आताच बाबा घोडके यांनी सांगितले की आमचे एक मार्गदर्शकाचा एक आम्ही सन्मान करतोय, काय वाटतंय, कशा प्रकारे, काय म्हणजे त्यांच्याकडे सहसा बोलण्यासाठी जास्त शब्द नव्हते.
मी गेली तीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना जो जो आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो तो प्रत्येक जण भीमसैनिक हा एकामेकाबद्दल प्रेम आदर ठेवून असतो. त्याच्यामुळे मी तीस वर्षाच्या कालावधीमध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना बाबा घोडके आम्ही एकत्र अनेक वेळा आंदोलनामध्ये चळवळीमध्ये सहभागी झालेलो आहे. त्याच्यामुळे निश्चितच बाबासाहेब घोडके यांना एक चळवळीतला आंबेडकरी चळवळीतला नेता ज्यावेळेस आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावरती संचालक होतो आणि चळवळीतून पुढे जातो, हा आनंद निश्चितच बाबासाहेब घोडके यांना झाला. आणि त्या निमित्ताने त्यांनी एक वर्ग मित्र आणि एक चळवळीतला नेता या दोघांना एकत्र करून त्यांनी दोघांचा या ठिकाणी भीमसैनिकांच्या साक्षीने आज या ठिकाणी आमचा त्यांनी सत्कार केलेला आहे.
अं, त्यांनी आता अपेक्षा सुद्धा हे केलेली आहे की साखर तिथून लवकर निघावी. काय म्हणजे आता कशा प्रकारे काय सांगाल?
निश्चित आपण कारखाना चालू करू अशा पद्धतीचे एकवीस संचालकांना हमी दिलेली आहे आणि एकवीस संचालक आणि आदरणीय या तालुक्याचे आमदार नारायणआबा पाटील यांच्यावरती आमचा गाढा विश्वास आहे. मग मोहिते पाटील असतील, पवार साहेब असतील, नारायणआबा असतील आणि जयवंतराव जगताप असतील, यांच्या माध्यमातून हा कारखाना निश्चित चालू होईल अशा आम्ही या ठिकाणी या सत्काराला उत्तर म्हणून ग्वाही देतो.